Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला वेग येत असून पाचव्या दिवस अखेर एकूण 22 नगरसेवक पदासाठी तसेच नगराध्यक्ष पदासाठी एका अपक्ष उमेदवाराचा अर्ज दाखल झाला आहे. ही माहिती निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण धानोरकर यांनी दिली. अर्ज दाखल करण्याची मुदत 10 ते 17 नोव्हेंबर अशी असून पाचव्या दिवसापर्यंत उमेदवारीसाठी मोठी गर्दी होताना दिसत आहे. विविध पक्ष व अपक्षांकडून नगरसेवक पदासाठी 22 अर्ज दाखल झाले आहेत. त्यामध्ये अमीर बाबासो नदाफ 10 अ अपक्ष, प्रमोद गुनापा डोळी 9 ब भाजप व एक अपक्ष, ताड विक्रम शिवाजी 6 ब भाजप, सीमा संतोष पट्टणशेट्टी 3 अ भाजप, गौतम रामचंद्र ऐवाळे 3 ब भाजप, संतोष रमेश साबळे 4 अ बसप, इम्रान इक्बाल गवंडी 5 ब राष्ट्रवादी काँग्रेस, संगीता अविनाश सोनोळे 6 अ भाजप, हेमंत आशाराम चौगले 8 अ राष्ट्रवादी काँग्रेस, दीपक तुकाराम मोटे 9 ब भाजप, मोहन सुभाष कुलकर्णी 9 ब काँग्रेस, काजल राहुल काळे 11 अ काँग्रेस, संग्राम प्रमोद जगताप 11 क राष्ट्रवादी काँग्रेस, मिथुन रमेश भिसे 11 क भाजप, तेजस्विनी श्रीकांत सोनवणे 10 ब बसप, अमीर बाबासो नदाफ 10 अ काँग्रेस, एकनाथ शिवाजी मळगे 7 ब अपक्ष, रमजान मोहिनुद्दीन नदाफ 10 अ अपक्ष, सुवर्णा दीपक पाटणकर 8 ब राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश आहे. नगराध्यक्ष पदासाठी पवार नवनाथ सोपान यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नगराध्यक्ष निवडणुकीत तिरंगी लढत निश्चित असून प्रमुख पक्षाकडून उमेदवारांची नावे जाहीर झाली असली तरी अर्ज दाखल अद्याप झालेले नाहीत. काँग्रेस सुजय उर्फ नाना शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट सुरेशराव शिंदे, भाजप डॉक्टर रवींद्र आरळी या तिन्ही उमेदवारांच्या अर्जांची प्रतीक्षा वाढत आहे. आज उमेदवारी अर्जासाठी इच्छुक आणि त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी दिसून आली. उद्या शनिवार अर्ज दाखल करण्याच्या शेवटची संधी असल्याने आणखी मोठा ओघ होणार असल्याचे संकेत आहेत. जत नगरपरिषद निवडणुकीची रंगत अधिक चुरशीची होत असून पुढील 24 तासात राजकीय वातावरण आणखी तापणार आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.